असो, आता तुम्हाला पश्चाताप झालेला आहे. चंद्रराव, तशीही आम्हाला जावळी घ्यायचीच नव्हती, फक्त आधार हवा होता. आजही तेच सांगतो आहोत, जावळीचा कारभार तुम्हीच करा, पण आम्ही सांगू तसा.
राज, खरंच तुम्ही थोर आहात. एवढं होऊन पण आपण.
एवढं होऊनही आम्ही तुम्हाला सोडतो आहोत,
राज,
पण ही शेवटची चूक. सोनोपंत, चंद्ररावांना घोडा, तलवार आणि मानाची वस्त्र द्या.
राज, मी धन्य झालो.
परंतु मोर्चेल काढून घेत आहोत.
शरण आलेल्याला मरण देऊ नये असा विचार करून राजे यांनी धूर्त चंद्रराव मोर्यास माफी देण्याचा निर्णय घेतला. परंतु म्हणतात ना मंडळी, विषारी सर्पाने जरी अमृताचे सेवन केले तरीही तरीही तो विष फुटकारतो.